Ankush Shelke over number चार मध्ये आपण पाहतोय इथे पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर फटका फसलाय की काय, पांडुरंग येडगे चेंडूच्या खालती आणि इथे झेल पकडतोय प्रसाद, ज्याचा खेळ पहिल्या चेंडू पासून अप्रतिम होता त्याला मात्र माघारी पाठवलंय. पहिल्या चेंडूवरती Ankush शेळके चले जावचा इशारा करत असताना प्रसादला मैदानाच्या बाहेर जायला सांगतोय. Prasad back to the dugout. हा बॉल देखील तितकाच चांगला होता. Ankush शेळके अगदी या संघासाठी नेहमी तत्पर, अगदी कोणत्याही प्रकारचं कार्य असो Ankush शेळके हे नाव मात्र नागवंटे गावामध्ये सर्वात अगोदर घेतलं जातं. इथे लोअर फुलटॉस होता परंतु खेळून करता आलेला नाहीये. लगातारचे तीन बॉल इथे आपल्याला निर्धाव पाहायला मिळत आहेत. इथे धावफलकावरती पूर्णपणे स्ट्रॉंग वाला Ankush लावलाय. अगदी जेव्हापासून ओव्हर नंबर चार मध्ये आला पहिल्या चेंडूवरती विकेट मिळाले, त्यानंतर लगातारचे हे दोन बॉल निर्धाव पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. फलंदाज प्रदीपला मात्र इथे बांधलंय. बॅकफुट जाऊन पंच करायचा प्रयत्न स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये इथे झेल पकडतोय. वा वा वा, अप्रतिम गोलंदाजी Ankush शेळकेची. लगातारचे चार चेंडू निर्धाव. या षटकामधली या चषकामधली विष्णुपंत गालवे चषक आहे. दुसरी मेडन ओव्हर आपल्याला पाहायला मिळेल का? इथे कालच्या दिवसामध्ये मयूर सुतारच्या माध्यमातून आपण पहिली मेडन ओव्हर पाहिली. इथे एकही धाव खर्च ठरला नव्हता. अगदी सुरेख पद्धतीची गोलंदाजी. आजच्या दिवसामध्ये देखील चार चेंडू निर्धाव आलेत. उर्वरित दोन चेंडूंचा खेळ शिल्लक पहिल्या डावामध्ये. करण करण आलाय नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न. इथे पुन्हा एकदा फटका फसलाय. लगातारचा दुसरा गडी बाद होतोय. काय गोलंदाजी करतोय. एकदा Ankush शेळकेच्या गोलंदाजीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. What a bowling. लगातारचे पाच चेंडू निर्धाव आपल्याला पाहायला मिळाले. धावफलक स्थिरावलाय, गतावलाय, मंदावलाय, स्टॉप झालाय. जिथल्या तिथे पाच चेंडूंवरती थांबवलाय अंकुशने. या डावातला हा शेवटचा बॉल असेल. शेवटचा चेंडू निर्धाव येईल का? क्षेत्ररक्षक अगदी भुकेलेल्या चित्त्यासारखे आता मात्र या चेंडूवरती लक्ष देऊन बसलेत. हा चेंडू निर्धाव काढायचा आणि आपल्या खेळाडूच्या नावावरती हा विक्रम करायचा आहे. हा विक्रम होईल का Ankush शेळकेच्या नावावरती?
शेवटचा बॉल इथे येतोय निर्धावानी. या स्पर्धेमधली दुसरी मेडन ओव्हर Ankush शेळकेच्या नावावरती हा विक्रम होतोय. एकदा जोरदार टाळ्या या गोलंदाजासाठी आणि या खेळाडूसाठी. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. Well done Ankush Shelke. Target झाला इथे सेट. अडतीस धावा धावफलकावरती जोडल्याने एकोणचाळीस धावांचं टार्गेट सेट झालंय. एकोणचाळीस धावांचं लक्ष आहे.